आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
नैसर्गिक आपत्तीने झालेल्या नुकसानीचे शेतकरी आणि नागरिकांना त्वरित नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी रेणापूर तहसील यांना रेणापूर शहर व तालुका काँग्रेसच्या वतीने निवेदन देऊन करण्यात आली. रविवार दिनांक 18 मे 2025 पासून सतत पडणाऱ्या अवकाळी पावसासह वादळी वारे, गारपीट आणि विजांच्या गडगडाटामुळे शेतकरी आणि सामान्य नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतातील भाजीपाला, फुलशेती, पानमळे यांचे अतोनात नुकसान झाले. आंबा आणि इतर फळबागांचेही मोठे नुकसान झाले आहे. अनेक ठिकाणी झाडे, विजेचे पोल आडवे झालेत. मंगळवार 27 मे रोजी दुपारी झालेल्या पावसामुळे नदी, नाले, ओढ्याला पूर आल्याने जनावरांच्या चाऱ्याच्या पिकाचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. या नुकसानीमुळे शेतकरी प्रचंड अडचणीत आला असून त्याच्यासमोर आर्थिक संकट उभे राहिले आहे. त्यामुळे तातडीने पाहणी करून पंचनामे करण्याची आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई देण्याची मागणी रेणापूर शहर व तालुका काँग्रेसच्या वतीने करण्यात आली. यावेळी रेणा कारखान्याचे चेअरमन अनंतराव देशमुख, रेणापूर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रमोद जाधव, शहराध्यक्ष पद्मा पाटील, रेणापूर बाजार समितीचे उपसभापती शेषेराव हाके पाटील, पंचायत समितीचे माजी सभापती शिवराज सप्ताळ, पंचायत समिती माजी सदस्य नागनाथ कराड, बाळकृष्ण माने, कमलाकर अकनगिरे, माणिक सोमवंशी, मुरलीधर पडोळे, महिला काँग्रेसच्या अध्यक्षा पूजा इगे, प्रकाश सूर्यवंशी, भूषण पनुरे, प्रशांत अकनगिरे, श्रीमती निर्मलाताई गायकवाड, जनार्दन माने, केदारप्पा हलकुडे, सचिन इगे, अतुल गोकुळे, चेतन एकुर्गे, पप्पेश दत्त, ॲडव्होकेट सतीश चौथवे, राजकुमार मस्के, रोहित गिरी, दत्ता बुड्डे, तुकाराम शहापुरे, युवराज पाटील, रहीम अली सय्यद आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.